नमस्कार. आज चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस, वार आहे बुधवार. लोकसत्ता आणि maharashtra times वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. पहिली बातमी, आदर्श हा राजकीय अपघात, भाजपमध्ये प्रवेशानंतर अशोक चव्हाण यांचे वक्तव्य. सर्वांना माहिती आहे, अशोक चव्हाण यांनी पहिल्यांदा पक्ष सदस्याचा, त्यानंतर आमदारकीचा राजीनामा दिले, म्हणजे इंडियन नॅशनल काँग्रेसमधून त्यांनी बाहेर पडल्यानंतर त्यांनी काल अगदीच भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. मग भाजप प्रवेशानंतर अशोक चव्हाण यांचे मत की आदर्श हा राजकीय अपघात व आदर्श स्कॅम त्यांच्याच काळामध्ये झालेला घोटाळा आहे. ओके, त्यानिमित्ताने त्यांचं हे वक्तव्य आहे. आता अगदी ही न्यूज आपल्यासाठी काही गरजेची नाही व किंवा U P S C पण स्कॅमबद्दल विचारण्यात येत नाही, पण तरी देखील स्कॅम काय होता किंवा आदर्श घोटाळा हा का होता याच्याबद्दल थोडंसं उदाहरण स्वरूप वगैरे जर विचारण्यात आलं ना, किंवा महाराष्ट्र पॉलिटिक्समध्ये या आदर्श घोटाळ्याचं खूप महत्त्वाचं रोल आहे पहा. ओके, कारण एक मुख्यमंत्री चेंज झालेला होता त्या दरम्यान पण, व आता अशोक चव्हाण यांनी सर्व काही बदलण्यात आलं. ओके, त्यामुळे पहा इंटरव्ह्यू पॅनलमध्ये आता एम पी एस सीचं तुमचं इंटरव्ह्यू असेल व अगदी महाराष्ट्रातून ते पॅनल असल्यानंतर त्यांना माहिती असतं की आदर्श घोटाळ्याबद्दल थोडी माहिती असणे आपल्याला पण खूप गरजेचं आहे. त्यानिमित्ताने हे पॉईंट वगैरे तुम्ही लक्षात ठेवू शकता. ओके, त्यानंतर पुढे राणे रत्नागिरीत सिंधुदुर्गातून लोकसभेच्या रिंगणात. आता ही आता पहा इथून पुढे ना सर्व पॉलिटिकल न्यूज येतील किंवा लोकसभाबाबतच न्यूज येतील. ओके, त्यामुळे काळजी करू नका. जसं जसं जेवढ्या पद्धतीने आपल्याला गरजेच्या दिसतील न्यूज तेवढ्या पद्धतीने मी घेण्याचा प्रयत्न करणारच आहे. ओके, त्यानंतर पुढे आता गुलाब कथा म्हणजे काय झालेलं आहे बेसिकली, तर पहा आज व्हॅलेंटाईन डे आहे, त्यानिमित्ताने अगदी गुलाबाची जी मागणी आहे ती वाढलेली आहे असं पेपरमध्ये देण्यात आलेलं आहे. ओके, त्यानंतर पुढे चला, येथे पण काही बातम्या गरजेच्या नाही आहेत. आता पुढची न्यूज पहा, शरद पवार गट सर्वोच्च न्यायालयामध्ये निवडणूक आयोगाच्या निर्णयाला आव्हान. सर्वांना माहिती आहे, नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी ही पार्टी स्प्लिट झाली, एकीकडे शरद पवार राहिले व एकीकडे अजित पवार. ओके, मग पहा निवडणूक आयोग इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने नुकताच निकाल कशाबद्दल दिला की जे एन सी पी खरी पार्टी आहे ती अजित पवार यांची आहे, अशा पद्धतीने त्यांनी निकाल दिला. मग या निकाल जो इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया यांनी दिलेला आहे त्याला कुठं आव्हान करण्यात आलं आहे सुप्रीम कोर्टामध्ये. मग परीक्षेला प्रश्न असा येऊ शकतो की जे भारतीय निवडणूक आयोग आहे त्यांनी दिलेल्या निकालाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान करता येते किंवा नाही, असा जर प्रश्न आला तर आव्हान करता येते का मग, तर बिलकुल यस, याचं उत्तर असेल यस. का तर इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला आपण सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज करू शकतो. ओके, हे आहे ज्युडिशियल रिव्ह्यू. ज्युडिशियल रिव्ह्यू म्हणजेच काय, बेसिक स्ट्रक्चरमध्ये येतं ते. ओके, म्हणजे अगदीच एकोणीसशे ऐंशीला डी वाय चंद्रचूड म्हणजेच यांचे वडील वाय व्ही चंद्रचूड यांनी म्हटलेलं होतं की everything in India is under the judicial review. Okay, म्हणजे भारतातील अशी कोणतीही गोष्ट नाही जी की ज्युडिशियल रिव्ह्यूच्या अंतर्गत येत नाही. मग त्यामुळे आता इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचा जो निकाल आहे त्याला आव्हान देण्यात आलेलं आहे ज्युडिशियल रिव्ह्यू अंतर्गत सुप्रीम कोर्टामध्ये त्याला आव्हान मिळालेलं आहे. ओके, I hope तुम्हाला ही बातमी समजलेली असेल. त्यानंतर पुढे चला, उद्धव ठाकरे यांचं भाषण वगैरे त्या संदर्भात मुद्दे दिलेले आहेत. त्यानंतर पहा शेतकरी आंदोलन हिंसक वळण त्याला भेटलेलं आहे. म्हणजे अगदी सर्वांना माहिती आहे की शेतकरी सध्याला आंदोलन करण्याचा प्रयत्न करत आहेत व ते आंदोलन शमवण्यासाठी केंद्र सरकार पण प-, तशा पद्धतीने भरपूर प्रयत्न वगैरे करत असलेले आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे दिल्लीच्या ज्या सीमा आहेत त्या संपूर्ण ब्लॉक करण्याचा प्रयत्न सध्याला तिथं होत आहे. ओके, मग त्याच दरम्यान आंदोलनाला हिंसक वळण थोडंसं काल लागलेलं होतं. ओके, त्यानंतर पुढे चला. आता राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार श्रेणीमध्ये बदल झालेले आहेत. आता याबद्दलची जी न्यूज आहे ती डिटेलरित्या आपण पुन्हा घेणार आहोत. ओके, म्हणजे ही डायरेक्टली बातमी वाचल्यानंतर थोडंसं काही इम्पॉर्टन्स मला समजलेलं नाही आहे, त्यामुळे मी या न्यूजला स्किप करतोय. हां, पण पहा याच्या श्रेणीमध्ये बदल झालेला आहे हे नक्की आहे. कारण पहा इंदिरा गांधी आणि नरगिस दत्ता यांची या पुरस्कारामधून नावे हटवण्यात आलेली आहे. म्हणजे पहा इंदिरा गांधी आणि नरगिस दत्त यांच्या नावाने पुरस्कार पूर्वी देण्यात यायचं. ओके, आता ते पुरस्कार बंद करण्यात येणार आहे असं त्यांनी काय एक हे काढलेलं आहे, काय म्हणतो जी आर काढलेला आहे. मग या जी आरमध्ये आणखीन डिटेलिंग दिली नाही की किती वगैरे त्याची रक्कम वगैरे असेल, त्यानिमित्ताने मी याला थोडंसं स्किप करत आहे. आता पहा मी पण स्वतःहून रिसर्च करू शकलो असतो, पण पहा अगदी एक्झामला एक करंट अफेअर्स ते आपल्याला हे करून मिळत नाही, त्यामुळे मी याला स्किप करतोय. कारण पहा माझ्या मते करंट अफेअर्स कसं आहे, नदीप्रमाणे आहे. आज जर इथं सोडलं ना आपण एखादी न्यूज तर ते उद्या चालून इथं कधी ना कधी कव्हर होणारच आहे. ओके, म्हणजे ही एक तारीख ते हे पंधरा तारीख अशा पद्धतीने जर कव्हर केला, आता ही एक तारखेला जर न्यूज आपण सुटली हातातून तर ती पंधरा तारखेला नक्कीच आपल्याला कॅच होणारच आहे. ओके, त्यामुळे काळजी करू नका. आज नाही तर उद्या ती न्यूज परत त्याबद्दल विश्लेषण वगैरे येईल तेव्हा त्यावेळेस दरम्यान आपण कव्हर करूयात. त्यानंतर पहा आता अगदीच एक महत्त्वाची न्यूज म्हणजे कनिष्ठ न्यायालयांकडून मृत्यूदंडात अठ्ठावीस टक्के घट करण्यात आलेली आहे. आता अगदी ही चांगली बाब आहे का, तर बिलकुल आहे पहा, कारण वैधतेवर प्रश्नचिन्ह सध्याला उपलब्ध आहेत. कारण पहा मृत्यूदंडाच्या शिक्षेवर अनेक नागरी संस्था प्रश्नचिन्ह उपस्थित करतात. मृत्यूदंडाची शिक्षा असंवैधानिक असल्याचे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. सुप्रीम कोर्टामध्ये पहा फाशीची जी जे डेथ पेनल्टी आहे शिक्षा त्याला आव्हान करण्यात आलेलं आहे. कशामुळे पहा आता अगदीच काय होतं, फाशीची शिक्षा एखाद्या व्यक्तीला जर देण्यात आली ना तर तो व्यक्ती तीन सेकंदामध्ये पण मरू शकतो, तीन मिनिटामध्ये पण मरू शकतो, तीन दिवसामध्ये पण मरू शकतो. ओके, म्हणजे पहा अगदी त्याला खूप तडपावडावं वगैरे लागतं. मग ही जी म्हणजे अगदीच त्याचं जे हे आहे काय म्हणतो आपण त्याचे जे प्राण आहेत ते प्राण सोडण्यासाठी त्याला खूप तडफड वगैरे तिथं करावी लागते. मग हे मानवी मेथड आहे का, तर बिलकुल नाही. पहा हे मानवीय नाही आहे. ओके, म्हणजे एखाद्याचं प्राण घेणं हे अगदी चुकीची मेथड आहे असं काही जणांचं म्हणणं होतं, किंवा हे अमानवीय आहे कृत्य, यासाठी सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज देण्यात आलेलं आहे. मग याच्याऐवजी ते सुप्रीम कोर्टामध्ये असे सुझाव वगैरे देण्यात आले की बाबा तुम्ही विष प्रयोग करा, ओके, किंवा तुम्ही गोळी घाला जसं चायनामध्ये वगैरे आहे, किंवा अगदी अन्य काही मेथड्स वगैरे जसं की इंजेक्शन वगैरे आहे ना त्याचा तुम्ही प्रयोग वगैरे करू शकता, किंवा शॉक ट्रीटमेंट वगैरे, म्हणजे अगदी तुम्ही अन्य मेथडचा वापर करा. कारण फाशीच्या सजेमध्ये जे प्राण आहेत ते प्राण जाण्यासाठी तीन मिनिट तीन सेकंद सॉरी तीन मिनिट किंवा तीन तास किंवा अगदीच तीन दिवस देखील लागलेली आहेत. म्हणजे एवढी भयावह स्थिती आहे तर त्यांना तेवढं आपण हे करू शकत नाही, अमानवीय मेथड आहे ही. त्यानिमित्ताने पण पहा कनिष्ठ न्यायालयांकडून देखील मृत्यू टक्क्यामध्ये किती अठ्ठावीस टक्के घट करण्यात आलेली आहे. ओके, त्यानंतर नेक्स्ट पहा, सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणावर निर्णय घेण्यासाठी तीन न्यायाधीशांची संवैधानिक समिती गठन केली आहे. यावर्षी या प्रकरणावर निकाल देण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. ओके, त्यानंतर नेक्स्ट म्हणजे मार्च दोन हजार तेवीसमध्ये दिलेल्या एका निकालात सर्वोच्च न्यायालयाने मृत्यू सॉरी मृत्यूदंडाऐवजी पर्यायी शिक्षा शोधण्यासाठी शासनाला समिती गठीत करण्याचे देखील आदेश दिले होते. ओके, म्हणजे त्यामुळेच आपल्याला सांगता येतं की पर्यायी व्यवस्था आता पाहण्याचा सुप्रीम कोर्ट सध्याला प्रयत्न करत आहे. त्यामुळे अगदीच कनिष्ठ न्यायालयामध्ये देखील थोडीशी कमी घट संख्या वगैरे झालेली आहे असं तुम्ही सांगू शकता तिथे. त्यानंतर संविधानाच्या पानांवरील प्रेम. ओके, जर एखाद्या वेळेस जर तुम्ही संविधान खरी लिपी जर पाहिलात किंवा खरं संविधान आपलं जे हस्तलिपीमधील जे संविधान आहे ना ते जर पाहिलात ना, त्या संविधानाच्या प्रत्येक पानावर अशा पद्धतीने प्रेम हे अक्षर लिहिलेलं आहे. ते कशामुळे आहे तर पहा, नेहरूंनी संविधान सुलेखनाचे काम प्रेम रायजादा यांना सोपवले असता त्यांनी या कामाबद्दल दमडीही घेतली नाही, फक्त एक अट घातली की प्रत्येक पानावरती काय असेल माझं नाव मी लिहिण्याचा प्रयत्न करेन. व सर जे जवाहरलाल नेहरू आहेत यांनी पण त्याला काय दुजोरा दिला होता, बाबा ठीक आहे पण मला अशा पद्धतीने कॉपी हवी आहे असं त्यांनी म्हटलेलं होतं. व हे पहा, हे कागद पुण्याच्या शा म्हणजे पुण्यामधील एक संस्था आहे तिथून त्याचं नाव आहे पहा हँडमेड पेपर इन्स्टिट्यूट, या संस्थेकडून कागद तो अगदीच नवी दिल्लीला गेलेला होता व तिथे त्यांनी ते संविधान तीनशे तीन दिवसांमध्ये काय लिहिलेलं आहे, म्हणजे अगदी तेवढ्या कालावधीमध्ये त्यांनी ते पूर्ण केलेलं आहे कॅलिग्राफी करून. ओके, म्हणजे इटली इटॅलिक लिपीमध्ये वगैरे यांनी लिहिण्याचा प्रयत्न केला आहे, थोडीशी इटॅलिक शैली. ओके, आता लिपी म्हणता येणार नाही पाहते, फक्त आता हे पवन अशा पद्धतीने आहे, हे नॉर्मल झालं तर हे पवन अशा पद्धतीने येतं ना, त्याला इटॅलिक आपण म्हणतो बघा, ते तशा पद्धतीने त्यांनी लिहिलेलं आहे. आपलं भारतीय संविधान प्रेम रायजादा यांच्या हस्तलिपीमध्ये ते उपलब्ध आहे व सध्याला ते नवी दिल्ली येथे संग्रहालयात आहे व त्याच्यामध्ये हिलियम गॅस भरून ठेवण्यात आलेले आहे, म्हणजे ते नष्ट वगैरे होऊ नये या निमित्ताने त्याला संग्रहालयात जमा करण्यात आलेलं आहे किंवा म्हणजे ठेवण्यात आलेलं आहे असं तुम्ही लिहू शकता. ओके, सॉरी म्हणजे माहिती असू द्या तशा पद्धतीने. त्यानंतर पुढे चला, राजभवनी कंडू शमन. आता झालेलं काय पहा, भगतसिंग कोश्यारी, जगदीप धनखड, आरिफ मोहम्मद खान किंवा आर रवी हे सर्वांची जर नावे घेतलात ना तर हे अगदीच गव्हर्नर म्हणून अगदी एक थोडंसं जे सी एम आहेत त्यांना परेशान करण्याचंच त्यांचा रोल राहिलेला आहे असं आपला यांचं डायरेक्टली प्रतिमेवरून दिसतं. जसं भगतसिंग कोश्यारी उद्धव ठाकरे यांना खूप परेशान केले, त्यानंतर जगदीप धनखड ममता बॅनर्जी यांना, आरिफ मोहम्मद खान सध्याचे विजयन आहेत त्यांनाच परेशान करत आहेत व रवी स्टॅलिन यांना परेशान करत आहेत. म्हणजे पहा जे गव्हर्नर आहेत ना व यांची एक खासियत राहिली की हे विरोधी पक्षाचे जे नेते असतील त्यांना ह्यांनी खूप परेशान केलेलं आहे. आता नुकतंच उभा आता ही मी कशाबद्दल घेतोय किंवा नुकतंच काय घडलेलं आहे का, तर बिलकुल घडलेलं आहे. गेल्या वर्षी पण तसंच झालेलं होतं पहा, आर रवी यांनी काय केलं होतं, विधानसभेमध्ये जाऊन जे अभिभाषण असतं पहा त्या अभिभाषणामध्ये त्यांनी दुसरेच मुद्दे वगैरे टाकण्याचा प्रयत्न केलेला होता, त्यामुळे गेल्या वर्षीचं प्रकरण गाजलेलं होतं. यावर्षी पण त्यांनी तसंच केलेलं आहे. म्हणजे पहा सुरुवातीचं जे संसदेचं अधिवेशन असतं, वर्षाचं पहिलं अधिवेशन जे असतं ना त्याची सुरुवात अभिभाषणाने होते राज्यपाल आणि राष्ट्रपती यांच्या. राष्ट्रपतीचं पण भाषण तुम्ही ऐकलं असाल, संसदेमध्ये झालेलं होतं यावर्षी नवीन संसद भवनामध्ये. मग अगदी तसंच पहा, इथे राज्यपाल पण काय करतात, विधानसभेमध्ये जाऊन भाषण देण्याचा प्रयत्न करतात. मग याच भाषणादरम्यान रवी यांनी पहा आजच भाषण वाचलं. ओके, म्हणजे पूर्ण पेज कोण लिहून देतं तर केंद्र सॉरी राज्य सरकार तशा पद्धतीने लिहून देतं की प्रत्येक मिनिस्ट्रीमध्ये आम्ही एवढं एवढं काम केलं आहे तर तुम्ही फक्त ती विधानसभेमध्ये जाऊन बोला, अशा पद्धतीने त्यांनी लिहून दिलेलं असतं. मग रवी यांना पण ते भाषण लिहून दिलेलं होतं, पण त्यांनी पहा आजच भाषण वाचलं व त्यानंतर म्हटले मी हे पुढे याच्या पुढे वाचू शकत नाही. मग हे वा याच्या पुढे वाचू शकत नाही म्हटल्यानंतर जे सभापती महोदय आहेत ना त्यांनी स्वतःहून राज्यपालाच्या बिहाफवरून त्यांनी पूर्ण भाषणच वाचून काढलं. ओके, मग पहा इथं त्यांनी आता अगदी तसं म्हणू नये, परंतु पहा यांनी काय म्हटलेलं आहे, लेखकांनी इथं म्हटलेलं आहे की स्वतःच्याच हाताने स्वतःच्या श्रीमुखात दोन भडकावून घेण्याचा हा प्रकार झाला. म्हणजे पहा यांनी काय त्याला बहिष्कार करण्यासाठी म्हटले की मी याच्या पुढचं भाषण वाचून वाचणार नाही, पण सभापती महोदयांनी काय केले, त्यांच्याच त्यांच्याच बिहाफवरून त्यांनी पूर्ण भाषण वाचून काढले व ते भाषण ना अगदी आपलं जे हे असतं पहा इतिहास किंवा जे गॅझेट वगैरे म्हणतो आपण, म्हणजे आता प्रत्येक राज्याचं ज्या पद्धतीने इतिहास घडलं सॉरी जे लेखी नमूद वगैरे करण्यात येतं की आजच्या सभेमध्ये एवढ्या एवढ्या पद्धतीने एवढ्या एवढ्या लोकांनी भाषण केलं व या भाषणामध्ये एवढे एवढे मुद्दे वगैरे होते, असं जे होतं ना म्हणजे ते इतिहास लेखन टाईप जशा पद्धतीने स्टेनोग्राफर वगैरे तिथं बसून लिहितात, मग अगदी तसंच भगतसिंग कोश्यारी सॉरी आर रवी यांनीच हे भाषण केलंय असं म्हणून तिथं नमूद करण्यात आलं. म्हणजे पहा बेसिकली यांनी ज्याचा विरोध केला ते डायरेक्टली तर इथे इतिहासामध्ये जमा हो झालेलंच आहे ना, मग यांनी तिथं तेवढं हे करण्याचा प्रयत्नच नव्हता, म्हणजे स्वतःची अब्रू घालून घेण्याचा हा प्रकार आहे असं इथं लेखक वगैरे म्हणत आहेत. ओके, आता अगदी पहा गव्हर्नर कोणता बेस्ट असतो तर अगदी जो लेस गव्हर्नर करतो ना तो गव्हर्नमेंट सॉरी तो गव्हर्नर बेस्ट असतो असं म्हणण्यात आलेलं आहे. का तसं म्हटलेलं आहे पहा, कारण अगदी जे सी एम असतात ना ते कुठून जनतेतून निवडून आलेले असतात व अगदी राज्यपाल हे कुठून केंद्रातून निवडून आलेले असतात व ते एजंट म्हणून काम करतात. मग हे समस्या आहे. ओके, व यावर्षी पहा UPSC किंवा एम पी एस सीला गॅरंटीड, म्हणजे आता ह्यावर्षी तरी म्हणता येणार नाही, पुढल्या वर्षी दोन हजार पंचवीसला ना राज्यपालवरती नक्की प्रश्न तुम्हाला येणार आहे. त्यामुळे प्लीज पहिल्यांदा तुम्ही राज्यपाल हा टॉपिक चांगल्या पद्धतीने करून ठेवा, कारण दरवेळेसच याच्याबद्दल काही ना काही प्रॉब्लेमॅटिक सिच्युएशन येतच असते. त्यानंतर आता आरिफ मोहम्मद खान यांचं सांगायचं झालं तर ते स्वतःहून काय आंदोलनाला बसलेले होते. मग आता पहा एखादी राजकीय व्यक्ती सॉरी म्हणजे संवैधानिक व्यक्ती आहे ती, ओके, संवैधानिक व्यक्ती स्वतःहून जर तशा पद्धतीने बसत असेल तर ते राज्याची वगैरे जी किमया आहे ना त्याला मलिन करण्याचा प्रयत्न वगैरे तिथे केला जातो असं लेखकाचं म्हणणं आहे. व पहा ते अगदी चुकीचं आहे, कारण त्यांनी स्वतः त्यांच्या हातात सर्व स्टेटची पॉवर वगैरे असते व किंवा जे स्टेटची जी पॉवर आहे ना त्यांच्या हातातूनच जात असते. मग तसं असताना देखील जर त्यांनी स्वतःहून जर आंदोलनाला बसत असतील तर सामान्य नागरिकांचं काय, मग मग हे प्रश्न पण त्यांना माहिती असणं खूप गरजेचे आहेत. पण पहा सध्याला आर रवी घ्या किंवा आरिफ मोहम्मद खान वगैरे घ्या, हे फक्त केंद्र सरकारला किंवा अगदीच जे बी जे पीचे उच्चस्तरीय उच्च पदस्तरीय जे नेते वगैरे आहेत त्यांना खुश करण्याचा प्रयत्न केले करत आहेत की काय, असाच इथं नेमका प्रश्न पडतो. कारण पहा हेच जर व्यक्ती उद्या चालून जर तिथं बी जे पीचं सरकार जर आलं तर ते स्वपक्षीय सरकारला वगैरे तशा पद्धतीने इजा वगैरे पोहोचवणार नाहीत, हे नक्कीच शाश्वती तिथं आहे. आता पहा सध्याला मग हे मी कशाबद्दल पॉईंट वगैरे का देतोय, कारण जिथं जिथं आज बी जे पीचं शासन आहे तिथं काहीच समस्या नाही आहे, पण जिथं जिथं बिगर बी जे पीचं शासन आहे तिथं नक्कीच भरपूर समस्या आहेत, हे आपल्या इथं बेसिकली दिसून येतं. I hope तुम्हाला हा लेख अगदी योग्यरित्या समजलेला असेल. ओके, त्यानंतर दिल्लीत आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांच्या मागण्या काय आहेत? आता पहा शेतकरी संघटनांच्या मुख्य मागण्या आपण त्याबद्दल थोडीशी चर्चा करणार आहोत. तर एम एस पी म्हणजेच काय, किमान आधारभूत किंमत, म्हणजेच हमीभावासाठी एम एस पीसाठी ह्या एम एस पीसाठी त्यांनी काय म्हणत आहेत पहा, कायदा करा. कायदा केल्यानं काय होणार आहे पहा, याला ऑब्लिगेशन येतं. आजपर्यंत फक्त एम एस पी म्हणून लागू केले जातं सरकार, पण प्रॉब्लेम काय होतो पहा, आता कांद्याचं जसं झालं सॉरी कापसाचं वगैरे जसं झालेलं आहे, हमीभाव देण्यात आलेला होता, परंतु त्या हमीभावानी कापूस वगैरे विक्री केली जात आहे का? बिलकुल नाही. किंवा खरेदी केली जात आहे का? बिलकुल नाही. म्हणजे शेतकऱ्यांना तिथं काय विक्री करताना कमी भाव लागत आहे, मग ही समस्या आहे. मग एम एस पीचा जर कायदा केला ना तर तिथं ऑब्लिगेशन येतं सरकारला व सरकारला त्या किमतीमध्ये खरेदी करावं लागतं म्हणजे लागतं, म्हणजे ही काय शेतकऱ्यांच्या हितासाठी निर्णय आहे असं म्हणू शकतो आपण, पण यांनी अद्याप त्याबद्दल निर्णय घेत नाहीत. त्यानंतर स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू करा. आता सर्वांना माहिती आहे स्वामीनाथन यांना काय मिळालेलं आहे, भारतरत्न पुरस्कार मिळाला. मग ह्यांनी जे शिफारसी दिल्या होत्या ना त्या शिफारसी लागू करा असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यासोबतच पहा कृषी कर्ज माफ करा, कृषी वस्तू, दुग्धजन्य पदार्थ, फळे, भाजीपाला आणि मांसाची आयात कमी करा. आता पहा भाजीपाला असू द्या किंवा फळे, पदार्थ, कृषी वस्तू, दुग्धजन्य पदार्थ वगैरे जे आहेत, आता अगदी आपण जर पाहिलं मांस आणि दुग्धजन्य पदार्थ याची जी आयात आहे ना ती खूप कमी केलेली आहे. याच्यापूर्वी ना अमेरिकेमधून पण आपल्याकडे काय यायचं, पोल्ट्री म्हणजे किंवा जे कोंबड्या असतात, ओके चिकन, ते येत होतं पूर्वी, पण अगदीच त्याला बॅन करण्यात आलं आहे किंवा अमेरिकेमधून आपण आता चिकन वगैरे मागवत नाही आहे, नसतर याच्यापूर्वी ते यायचं. मग पहा तशा पद्धतीने जी की शेतकऱ्यांना तिथं पशुपालनावरती वगैरे परिणाम होतील तशा पद्धतीने जे आयात आहे त्याला तुम्ही कमी करा. आणि पहा जरी आयात जरी वाढली ना तरी काय करा तुम्ही आयात शुल्क वाढवा असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यानंतर अठ्ठावन्न वर्षावरील शेतकऱ्यांना आणि शेतमजुरांना पेन्शन लागू करा, दरमहा दहा हजार रुपये पेन्शन द्या असं शेतकऱ्यांचं म्हणणं तिथं चालू आहे. ओके, त्यासोबतच पहा शेतजमिनींचे संपादन दोन हजारच्या भूसंपादन कायद्यानुसार करा. आता दोन हजार तेराचा भूसंपादन कायदा काय सांगतो पहा, तर ऐंशी टक्के जनता, आता एखादी जमीन आहे तर तेथील ऐंशी टक्के जे जनता वगैरे असेल किंवा तेथील जी वस्ती असेल त्या ऐंशी टक्के वस्तींनी तिथं काय द्यायला पाहिजे, हे करायला पाहिजे की साईन वगैरे करायला पाहिजे की बाबा आम्ही मान्य आहे आम्हाला की ही जमीन घेतलं तरी चालेल, असं तिथं ऐंशी टक्क्याची तरतूद होती. पण नरेंद्र मोदी जेव्हा जेव्हा सरकारमध्ये आले त्यांनी ही अट वगैरे काढून टाकली, पण परत आंदोलन वगैरे उठत होते. मग त्यामुळे हे जे दोन हजार तेराचा कायदा असू द्या किंवा जे नवीन ऑर्डिनन्स वगैरे आलेलं होतं त्याला त्यांनी कटच करून टाकलं व आता सध्याला फक्त ते राज्य सरकारवरती आहे. ओके, राज्य सरकारला वाटलं ना जमीन की घ्यायची आहे याची, तर डायरेक्टली राज्य सरकार पळवू शकतं. पण प्रॉब्लेम असा आहे की आज सध्याला कायदा आपल्याला अवेलेबल नाही आहे. मग शेतकऱ्यांचं म्हणणं काय की बाबा जर तुम्ही शेतजमिनी घेत असाल ना तर आम्हाला दोन हजार तेराच्या कायद्यानुसार घ्या शेतजमीन. यामुळे काय होतं पहा, ऐंशी टक्के जनतेचं तिथं मत येतं. मग ऐंशी टक्के जनतेचं मत म्हटल्यानंतर जी सामाजिक संस्कृती असते, सामाजिक संस्कृती जी असते ती लोप पावणार नाही व तशाच पद्धतीने ती टिकून राहील असं शेतकऱ्यांचं तिथं बेसिकली म्हणणं आहे पहा. ओके, मग याच बेसिसवर सध्याला दिल्लीच्या जवळ सर्व शेतकरी वर्ग जमत आहेत, पण अद्याप तरी दिल्लीमध्ये वगैरे त्यांना घुसखोरी वगैरे करू देत नाहीत किंवा म्हणजे तशा पद्धतीने हिंसक वळण काल आलेलं होतं असं आपल्या न्यूजपेपरमध्ये सांगितण्यात आलेलं आहे. ओके, तर ह्या त्यांच्या प्रमुख मागण्या आहेत. I hope तुम्हाला हे योग्यरित्या समजलेलं असेल. डन, आपण पुढे जाऊयात. त्यानंतर पहा आता इथे दुसरी न्यूज काही गरजेची दिसत नाही आहे. ओके, मग त्यानंतर इथं अति इतिहासाचे प्रश्न विश्लेषण वगैरे दिलेलं आहे, पण मी याला जास्त वेटेज देत नाही आहे. त्यानंतर जागतिक संघटनेने भारतीय कुस्ती महासंघावरील बंदी उठवलेली आहे. सर्वांना माहिती असेल, गेल्या वर्षी गेल्या वर्षी अगदी जेव्हा आंदोलन चालू होतं रेसलर्सचं, त्यावेळेस जे कुस्ती संघटना आहे, जागतिक कुस्ती संघटना, त्यांनी भारताला बॅनच करून टाकलेलं होतं. पण परत ते जेव्हा भारत सरकारने त्याच्या विरोधात पावलं वगैरे उचलण्यात आली, म्हणजे जे ब्रिजभूषण सिंह यांचे जे निकटवर्ती होते ते जेव्हा निवडून आले, त्यांच्या विरोधात त्यांनी सर्व जे बरखास्तच करून टाकलं, ते मंडळच बरखास्त करून टाकलं. त्या दर ते जे पुरावे वगैरे जेव्हा जागतिक कुस्ती संघटनेला समजले त्यावेळेस त्यांनी निर्णय घेतलेला आहे की जे भारताचं जे सस्पेन्शन केलेलं होतं ते त्यांनी आता उठवलेलं आहे व ही भारतासाठी अगदी चांगली गोष्ट आहे असं आपण इथं म्हणू शकतो. तर अशा पद्धतीने आजचं लोकसत्ता इथं संपतं. महाराष्ट्र टाइम्समध्ये पण ह्याच सेम बातम्या असतात, फक्त त्याची लँग्वेज वगैरे वेगळी असते, त्यामुळे आपण त्याला सेपरेटली पाहत नाही. हां, एखादी जर न्यूज असेल तिथे गरजेची तर मी त्याला डायरेक्टली सेपरेटली चर्चा करतो. तर आता इथं थांबूयात. काही शंका काही सजेशन असतील तर नक्की मला सांगू शकता. धन्यवाद.